नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलवरती. सर्व शेळी पालक बांधव आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. बघा, सकाळच्या आपण शेळ्या पाणी पाजून आणल्यात, चारून आणल्यात आणि बघा आता याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे दावणीमध्ये. आणि बघा सर्व शेळ्या पाणी पित आहेत. बोरचं पाणी आहे, बोरचं पाणी आहे आणि आता दावणीमध्ये पाणी प्यायला सोडले, पाणी पितात बघा. आत्ताच चारून आणल्यात, 8 8:30 वाजता सोडल्या होत्या चरायला. आणि काय झालं, आज खूप मस्त मेजवानीचा चारा भेटला त्यांना शेतामध्ये. एक जणाचं कोथिंबीर धान्याचं वावर होतं आणि सगळा धना उपटून गेला होता आणि त्याच्यात खूप गवत होतं. म्हटलं चरू दे आपल्या रानामध्ये, चारल्यात आता जाम जोगल्यात, पाण्या वाचून तरसल्यात म्हणून पाण्यावरती आणलेले आहेत बरं का आता घरी. तर आता 1-2 तास त्यांना विश्रांती. आता डायरेक्ट आपण 3 वाजता सोडणार आहे, कारण 2 टाईमच सोडतो आपण, सकाळ आणि संध्याकाळ. सकाळी 8 8:30ला आणि दुपारी 3 वाजता, अशा 2 टायमामध्ये आपण सोडतो त्यांना. काय होतं, ऊन जास्त होतं ना, त्याच्यामुळे मग उन्हाच्या नाही सोडत बरं का मी, सकाळ सकाळच सोडत असतो. आता बघा सगळं पाणी पितात. आणि काय झालं, इकडं जरा हाळा आहे पण त्याच्यातलं पाणी थोडं खोल गेल्यामुळं तोंड पुरत नाही त्यांचं. हे पहा, पाणी पिण्यासाठी हाळ पण आहे आपला, पितात काही पाणी त्याच्यात, काहींचं तोंड पुरत नाही म्हणून त्या दावणीमध्ये आपण सोडलं आहे बरं का पाणी. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन असतं शेळीपालनाचं. प्या पाणी प्या. हा आपला फार्म आहे आणि हा सर्व मोकळा आवार आहे. आता ह्या आवारामध्ये ना दिवसभर मोकळ्यात राहणार त्या मस्तपैकी. इकडं बाबळीचं झाड आहे सावलीला बसण्यासाठी. कोणाला वाटतंय सावलीला बसताय, कोणाला वाटतंय उन्हात बसतायत, ज्याच्या त्याच्या मनावर कुठं बसायचं काय करायचं. आणि इकडे आपले सगळे बच्चे मंडळी पिल्ले आहेत बरं का, बसलेत सर्व मस्त निवांत, बघू शकता.
आणि आपण काय केलं आहे गोठ्याचं आहे ना, 2-3 कप्पे केलेले आहेत. हे पहा, काही इकडे बसलेत, काही तिकडे बसलेत, अशा पद्धतीने पिल्ले आहेत आपले. हा सेपरेट आपला पिल्ल्यांचा कप्पा आहे. चला तुम्हाला इकडं मेल आहेत आपले, मेलचा एक कप्पा दाखवतो. त्याच्यामध्ये सेपरेट आपले मेल आहेत बरं का. म्हणजे काय होतं आहे, शेळ्यांना सारखे पिल्ले शेळ्यांच्या जवळ असले मग त्रास देतात, सारखे शेळ्यांना पियाला बघतात, म्हणून सेपरेट कप्पा त्यांचा बनवला आहे. इकडे बघा आपला मेलचा कप्पा आहे. हे पहा इकडे आपले सेपरेट मेल आहेत बरं का. हे पाचही पण मेल आहेत आणि बिट्टल क्रॉसचे आहेत, सर्व बिट्टल क्रॉसचे आहेत. हे घरीच असतात, यांना काय मी शेतात नेत नाही, हे सर्व घरीच असतात. काय होतं आहे, शेळ्यांमध्ये न्यायचं म्हटलं का शेळ्यांना त्रास देतात, त्याच्यामुळं खास त्यांना सेपरेट कप्पा बनवलेला आहे. हे सर्व बिट्टल मेल आहेत आपले. काही याच्यातले आपण चिमटा दिलेला आहे, म्हणजे खशी केलेले आहेत आणि 2 अंडीला आहेत, 3 खशी केलेले आहेत. आणि इकडे खालती एक आपला कप्पा आहे, हा मोकळाच असतोय, तर याच्यामध्ये शेळ्या असतात. चला पुढे इकडं. तर अशा पद्धतीने आपलं गोट फार्मचं नियोजन आहे. आता बघा काही सावलीला बसला आहेत, बघा आता ह्या चरून आल्यात, ह्या सावलीला बसल्यात. आणि 2 ठिकाणी आपलं फार्माचं शेड आहेत. हे पहा इकडचा एक शेड आहे, इथं पण सावलीला काही येऊन बसल्यात, तिकडं म्हशी बसल्यात, इकडं शेळ्या, काही शेळ्या इकडं बसल्यात, काही आतमध्ये बसल्यात. पाठीमागं आपलं घर आहे, तिकडं पलीकडं दिसतंय गोट फार्मच्या मागे, ते आपलं घर आहे बरं का. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन असतं. मेल घरीच असतात आपले, त्यांना आपण मक्का देतो, मक्का आहे आपल्याकडे खायला, त्यांना मक्का टाकतो आणि मेथी घास आहे, मक्का आणि मेथी घास खातात आपले मेल घरी. आणि सकाळचा आणि संध्याकाळचा त्यांना गहू आणि सोयाबीनचा खुराक असतो.
आणि शक्यतो माझ्या शेळ्यांना घरी खायला घालावं लागत नाही, कारण फिरस्ती शेळी आहे आणि फिरस्ती शेळी असल्यामुळे घरी काय चारा लागत नाही. आता बघा मी किती 2-3 तासच सोडल्या होत्या तर जाम जोगल्यात सर्व, भागले त्यांचं चांगलं, कारण एक रान चांगलं भेटलं होतं चरायला, तिथं चरून आल्यात. आता दुपारी 3 वाजता परत तिथंच नेणार आहे मी आज पण. तर अशा पद्धतीने आपलं गोट फार्मचं नियोजन असते. आणि हा गोठा आहे ना आपला पहिला गाईंचा गोठा होता बरं का. तर त्या गाईंच्या गोठ्यामध्येच आपण शेळीपालन चालू केलेलं आहे, कारण 20-25 वर्ष आपण गाई पण पालन केलं होतं. नंतर थोडा म्हणलं चला चेंज करूया. काय होतं आहे, गाई पाळायचं म्हटलं का खूप हे लागतं आहे त्याला. हे बघा, ही एक गव्हाण आहे इकडं. ह्या गव्हाणीमध्ये आपल्या 20-25 जवळजवळ 10-15 गाई असायच्या आणि त्या पलटी पलीकडं दिसतंय त्याच्यात 10-15 गाय असायच्या. 200-250 लिटर दूध आपण दिवसाला घालायचो. पण एक 20-25 वर्ष केला तो गाईचा धंदा. नंतर जरा त्याच्यामध्ये कंटाळा आला, म्हणजे खूप चाऱ्याला वगैरे रान गुतायचं आणि मेंटेनन्स पण जास्त यायचा. दुधाचे रेटमधल्या काळामध्ये खूप पडले असल्यामुळं पडतळ बसत नव्हती. खुराकाचं पोतं 1000, 1200, 1500 रुपयाला झालं आहे. त्याच्यामुळं गाईधंदा जरा त्या काळामध्ये परवडत नव्हता, म्हणून आपण गाई विकून टाकल्या. आणि रान पण जास्त गुतायचं आणि आपण काय केलं, डाळिंब शेती वाढवल्यामुळं नियोजन गायींचं बंद केलं. तर म्हणलं चला आपलं शेळीपालन गोठा जे आपला असा मोकळा राहायचा, तर त्याच्यामध्ये मग आपण 2-3 म्हशी तयार केल्यात. या इथं बघा 4 म्हशी बसलेल्या आहेत आपल्या. 2 म्हशी मोठाल्या आहेत, 2 पारड्या आहेत. तर ह्या आणि मग म्हटलं चला आता हे मोकळं जे पडण्यापेक्षा एवढा मोठा राऊंड आहे, जवळजवळ अर्धा एकरचा राऊंड आहे आपला. हा असा जे मोकळा पडायचा म्हटलं तर चला याच्यामध्ये काहीतरी उत्पन्न चालू करू म्हणून आपण शेळीपालन चालू केलं. आणि त्याच्यात 2-4 म्हशी ठेवल्या. म्हणजे काय होतं आहे, शेळीपालनातून म्हशींचा पण आपल्याला शेणाचा फायदा होतो आहे, दुधाचा पण फायदा होतो आहे आणि शेळ्यांपासून पण भांडवल पण शेतीला उपलब्ध होतं आहे.
आणि त्यांच्या खताचा पण खूप मोठा फायदा होतो आहे. काय होतं आहे, खत व दरवर्षी एवढं जनावर असून खत आम्हाला विकत घ्यावं लागतं 10-15 ट्रॅक्टर, कारण डाळिंबाला खत घालावं लागतं आहे ना, त्याच्यामुळं मग खत विकत घ्यावं लागते. तर चला, आपला खताचा पण फायदा होत आहे, शेळीपासून भांडवल पण तयार होते, शेतीला जोडधंदा आणि म्हशींचा पण दुधाचा फायदा होतो आणि खताचा पण फायदा होतो आहे. मग अशा पद्धतीने म्हटलं आपला गोट फार्म जे मोकळा जो पडायचा तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपलं शेळीपालन अधिक आपलं म्हैस असं आपण याच्यामध्ये सुरुवात केली. आणि म्हटलं जवळ जमतं आहे आपलं तोवर चालून द्यायचा गोट फार्म. आपण करतोय, आपले मुलं करतीलच हा व्यवसाय आपल्या पुढं, हे काय सांगता येत नाही. म्हणून आपल्याला जोपर्यंत होतं आहे तोपर्यंत आपण हा व्यवसाय चालू ठेवायचा. म्हणून आपली जी परंपरा आहे ती परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. आणि तसा बी एवढे मोठा जागा मोकळीच पडली असती, ती मोकळी पडून निकामी पडण्यापेक्षा चला त्याच्यातून काहीतरी आपला फायदा होतो आहे म्हणून आपण शेळीपालन चालू केले. तर शेळीपालनसुद्धा खूप चांगला व्यवसाय. ठीक आहे, असो. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं सर्वांनी आणि लाईक करायचे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ धन्यवाद शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जोडून राहा. सर्वांना बाय.